नमस्कार, तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज खूप दिवसांनी असा किचनचा व्हिडिओ बनवते. बॅकग्राऊंड म्युझिक सतत येत राहील कारण माझी लेक आवाज करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे Homemade सेरेलॅक. तर बाजारात रेडीमेड अगदी पॅकेट पॅक सेरेलॅक मिळतं आणि त्यात लिहिलेलंही असतं की काय इन्ग्रेडियंट्स आहेत. त्यात बेसिकली मिल्क पावडरचं जे प्रमाण आहे ते जास्त असतं आणि दिलेलं असतं ड्रायफ्रूट्स आहेत, पण आपल्याला we don't know की त्यात आहे की नाही असं. तर मी ठरवलं आहे की बाळासाठी घरीच सेरेलॅक तयार करायचं, तर त्यासाठी आपल्याला काही पदार्थ लागणार आहेत. तर सगळ्यात आधी मखाणे आपण त्यात टाकणार आहे, त्यानंतर ओट्स टाकणार आहे, त्यानंतर काजू बदाम घेतलेत मी, पोहे काढते मी, पोहे पण घेतलेत. त्यानंतर हा एक प्रकार आहे ड्रायफ्रूटचाच. तर हे असं काहीसं ड्रायफ्रूट आहे आणि हे मला माझ्या आईने सांगितलं आहे माऊच्या सेरेलॅकमध्ये हेही ॲड कर असं. तर हे अशा पद्धतीने ओपन केल्यावर जसं पास्ता आपण सॉरी जसं पिस्ता आपण फोडतो तसंच हे फोडून आतमध्ये हे असं निघतं. मी खाल्ले आधी पण 4-5, छान आहेत, एक वेगळी टेस्ट आहे आणि यामध्ये भरपूर प्रोटीन आहे. सो आईने मला सांगितलं हे सुद्धा ॲड कर. तर ते ना मला असे फोडून सगळे ठेवायचं, तर मी हे सगळे फोडते आणि हे सुद्धा सगळं मी तुम्हाला प्रमाण दाखवते मी किती ॲड करते ते. तर Homemade सेरेलॅकसाठी बेसिकली आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. त्यामध्ये आपण अर्ध बाऊल पोहे घेतलेत, एक संपूर्ण बाऊल मखाणे घेतलेत, त्यानंतर अर्ध बाऊल ओट्स घेतलेत, एक छोटं बाऊल काजू घेतलेत, एक छोटं बाऊल बदाम घेतलेत आणि मी जे तुम्हाला वेगळं असं ड्रायफ्रूट्स दाखवलं हे अफगाणी ड्रायफ्रूट आहे, तर मी ते एक बाऊल घेतलं आहे. सो हे सगळं आपल्याला इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. तर मी ही कढई जी आहे ती ठेवून घेते तापायला. तर कढई थोडी तापली की आपल्याला ना सगळ्यात आधी ही जी मखाणे आहेत ना ती आपल्याला छान भाजून घ्यायची आहेत. सायमल्टेनियसली दोन्हीकडे शूट करते, एकीकडे रील आणि एकीकडे मखा लॉंग व्हिडिओ, त्यामुळे मग मी दोन कॅमेरा सेटअप लावला आहे.
ही जी रेसिपी मी बनवते तर ती रेसिपी तुम्हाला एका 6 महिन्याच्या बाळापुढे कुणालाही देता येईल. तर बेसिकली जेव्हा माझं बाळ 6 महिन्यांचं झालं तर तेव्हा मी अन्नप्राशन केलं, तुम्हाला तोही व्हिडिओ आला असेलच. तर तिचं इतकं सुंदर अन्नप्राशन झाल्यानंतर बरेच जण आपल्या बाळाला सेरेलॅक देतात. तर माझ्या आईने मला आधीच सांगितलं की तिला सेरेलॅक वगैरे अजिबात द्यायचं नाही. हे जे आपण घरी बनवतो, भाताची पेज असेल, वरणाची पेज असेल, फळं असतील तर तेच तू द्यायचं. रेडीमेड तिला काहीच द्यायचं नाही अजून. तर मी कॅमेरा सेटअप थोडासा बदलला आहे. तर आता मी ओट्स जे आहेत ते भाजून घेते. तर सॉरी, पोहे. तर आधी मी पोहे भाजते. तर पोहेसुद्धा आपल्याला तसेच भाजून घ्यायचं आहे. जो वातडापणा आहे त्यातला तर तो गेला पाहिजे. आणि ही जी कढई आहे ती स्पेशली श्रीजासाठी घेतली आहे. तुम्ही अन्नप्राशनच्या ब्लॉगमध्ये बघितलीच असेल. तर एक वातडापणा जो आहे त्यातला तो गेला पाहिजे. असं पोहे तुटले पाहिजे. हे तुटतायत म्हणजे हे पोहे भाजून झालेत. तर आता मी ओट्स जे आहेत ना तर ते भाजते. तर मला वाटतं ना कमीच गॅसवर भाजले गेले पाहिजे. एक 2-3 मिनटं लागतात ओट्स भाजायला. तर आता माझे जे ओट्स आहेत ना तर ते पण भाजले गेलेत छान. आणि माझं डबल सगळं चालू आहे, इकडचा पण व्हिडिओ इकडचा पण व्हिडिओ. तर ओट्स भाजले गेले, तुकडा पडतोय. आणि मी एक थोडंसं कसं आहे ना, तिच्यासाठी काही असं कच्चं वगैरे नको राहायला असं वाटतं मला. सो ओट्स झालेत. आणि आता मी काजू आणि हे जे अफगाणी ड्रायफ्रूट आहे ते दोघंही छानपैकी भाजून घेते. तर ते पण मी मंद गॅसवरच छान होऊ देते.
तर काजू आणि हे जे ड्रायफ्रूट होते माझ्याकडे अफगाणी, तर ते दोघेही माझे छान भाजून झालेत. आता मी टाकणार आहे, तर आता मी टाकणार आहे बदाम. तर खूपच क्विक रेसिपी आहे. सगळं तुम्ही थोडं मखाण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि सगळं झालं की थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला कच्चापणा जाईपर्यंत. आणि बऱ्याचदा काय होतं ना की ड्रायफ्रूट ना थोडे वातडे होतात, मखाणे तर ऑलरेडी वातडे असतात, ते तुम्ही नुसते नाही खाऊ शकत. आणि तुम्हाला ना डाएटसाठी मी अजून एक रेसिपी सांगते. डाएट करताना बऱ्याचदा असं होतं ना की भूक लागते मध्ये मध्ये थोडीशी, तर त्या थोड्याशा भुकेसाठी ना तुम्ही मखाणे असेच भाजायचे, त्यामुळे थोडंसं चाट मसाला टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि जर मध्ये कधी तुम्हाला अशी स्नॅक्स खायची इच्छा झाली, चटपटीत काहीतरी, किंवा थोडी भूक लागली किंवा तुम्ही प्रवास करताय तर गाडीत काहीतरी हेल्दी हवंय, तर हे मखाणे तुम्ही नक्की ठेवू शकता. ओके, तर एक अजून मला 2 मिनटं लागणार आहेत. आणि बाळासाठी जर घरी जर असं काही केलं तर ते हेल्दीच असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना 6 महिन्यांच्या बाळापुढे हे तुम्ही देऊ शकता. साधारणतः टेस्ट डेव्हलप व्हायला बाळाला एक 10 महिने किंवा 11 महिने लागतात, त्यानंतर बाळाला थोडी टेस्ट कळायला लागते. आणि यामध्ये आपण सॉल्ट आणि शुगर काहीही ॲड करायचं नाही आहे. तर बदामही भाजून झालेत, तर ते आपण छानपैकी काढून घेऊया. आता हे आपल्याला छान गार करून घ्यायचं आहे. तर ही जी रेसिपी आहे तर ती तुम्ही खूप क्विकली करू शकता. मी मागे जे काही भाजलं आहे ते छान गार करते. मला आई मला म्हटली माझी की मी करून देते, मी करून देते, पण मीच तिला म्हटलं की नको, मी माझं करते, म्हणजे जेव्हा केव्हा पुन्हा रिफिल करायचं असेल तेव्हा मी माझं करू शकते. आणि काय होतं ना, आपण आपल्या आईवर खूप डिपेंडेड असतो, तर थोडंसं आता वेळ आली आहे की आता मी स्वतः आई झाली आहे, त्यामुळे मी तिला म्हटलं नको, मी करते बाळासाठी. आणि तुम्ही अजून काय काय रेसिपी देऊ शकता किंवा मी माझ्या बाळाला काय देते, तर माझ्या आईने काय केलं, इंद्रायणी तांदूळ आहे ना स्वच्छ धुतला, त्यानंतर त्याला फॅन खाली वाळवला, त्यानंतर तो भाजला आणि मग तो दळला, मिक्सरमध्येच दळला पण बारीक पूड केली त्याची. मग असं मी जारमध्ये भरून ठेवलं आहे एअरटाईट कंटेनरमध्ये. जेव्हा केव्हा तिला भूक लागते तेव्हा मी कढईमध्ये थोडं तूप टाकते, तुपात ते छान थोडंसं भाजते अगदी अर्धा मिनिट आणि एक ग्लास पाणी टाकते. मी अर्धा चमचा देते तिला आत्ता, अर्धा चमचा तांदळाची पावडर आणि ते अगदी 10 मिनटं छान उकळू द्यायचं आणि तुम्हाला हव्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये तिला द्यायचं. आधी मी अगदी दुधासारखं पातळ करायची, मी भरपूर पाणी टाकायची, पण आता मी थोडं थोडं कमी पाणी टाकते आणि थोडी प्युरी फॉर्ममध्ये करते, जसं आपली पेस्ट असते तसं. त्यानंतर अजून एक पदार्थ म्हणजे मुगाची डाळ. तर मुगाची डाळसुद्धा पचनासाठी खूप हलकी असते आणि बाळाला ना आता दुधापेक्षा दुसरं काही काही देणं मी स्टार्ट केलं आहे. तर मुगाची डाळ सेम पद्धत आहे की स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर ती वाळवली फॅनखाली, तिला भाजलं आणि तिची पावडर केली आणि एका कंटेनरमध्ये भरून ठेवली. तर तुम्ही फक्त मुगाची डाळ बनवताना थोडी हिंग आणि थोडं हळद टाका, म्हणजे बाळाला कुठलाही त्रास होणार नाही. त्यानंतर मी तिला ॲपल देते, ॲपल मी पूर्ण कट करते, त्याचं साल काढते, मिक्सरमध्ये ॲपल आणि नॉर्मल टेम्परेचरचं पाणी प्युरी फॉर्ममध्ये करते आणि ते तिला देते. त्यानंतर मी अजून केळी तिला दिली आहे, मी फणस तिला चाटवलं, थोडा आंबा तिला चाटवला. मी तिच्यामध्ये ना टेस्ट डेव्हलप करते. तर बाकी जे थोडंफार मी खात असेल ते मी तिला थोडी चाटवते. पण मला डॉक्टरांनी सांगितलंय बाळाला मीठ आणि साखर द्यायची नाही आहे, त्यात मैदा द्यायचा नाही आहे अजून बाळाला आणि काहीही सॉलिड नाही द्यायचं आहे, लिक्विड फॉर्ममध्ये तुम्ही सगळं देऊ शकता. सो असं आहे. आणि आता बघूया हे गार झालं आहे का, तर अजूनही हे गरम आहे. तर मी एक 5 मिनिटचा ब्रेक घेते आणि मग भेटते. तर मी आता हे जे सेरेलॅक आहे ना ते थोडं गाळून घेते, जेवढं बारीक झालंय तेवढं. तर माझं हे जे Homemade सेरेलॅक आहे हे तयार झालंय. आता हे मी छान जारमध्ये भरून ठेवणार आहे. तर हे होममेड जे सेरेलॅक आहे ते छान तयार झालंय.
तर माझं जे Homemade सेरेलॅक आहे ते तयार झालेलं आहे आणि मला खरंच खूप छान वाटतंय. तर मी तुम्हाला एक सांगते की 200 ग्रॅमचं जे सेरेलॅकचं पाकीट बाहेर मिळतं ना रेडीमेड, तर त्याची किंमत 350 रुपये होती आणि हे 1 किलोचं जे आहे सेरेलॅक ते माझं 600 रुपयामध्ये बनलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती फरक पडतोय पैशांच्या बाबतीतसुद्धा. त्यामुळे हे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायजीन मेंटेन झालेलं आहे, सगळं आपल्या घरचं आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या बाळाला काय देतोय, तर हे सगळ्यात महत्त्वाचं. तर माझे अजून असेच व्हिडिओ मी टाकत राहणार आहे की मी माझ्या बाळाला काय काय देते ते. आणि खरंच हे खूप महत्त्वाचं आहे की आत्ता आपण कसं काय वापरतो. मी तूपसुद्धा जे वापरते ना बाळासाठी ते घरचंच वापरते. तर मला खरंच खूप छान वाटतं आहे की बाळासाठी मी छान छान पदार्थ बनवू शकते. तर तुम्ही तुमच्या बाळाला जर काही वेगळं देत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बऱ्याच जणी मला सांगत असतात हे कर ते कर आणि मी तुमचं सगळं ऐकते. तर आता जरा फ्रिक्वेंटली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हीसुद्धा मला सांगा की तुम्हाला कुठल्या विषयांवर माझे व्हिडिओज बघायला आवडतील. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सजेशन्स जे आहेत तुमचे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरंच म्हणजे प्रेग्नन्सीपासून सबस्क्रायबर्स खूप वाढत आहेत आणि तेव्हा मी फ्रिक्वेंटली व्हिडिओजसुद्धा टाकत होते. आता खरंच बाळामुळे इतकं जमत नाही तरी मी प्रयत्न करत असते. पण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि अजून इंटरेस्टिंग ब्लॉग्स आणि व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. इंस्टाग्राम ID poojasonar_4 आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.